मोलगीच्या अल्फाबेट इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये संविधान दिवस साजरा. अक्कलकुवा तालुक्यातील मोलगी येथील मुळबीज शैक्षणिक संस्था संचलित अल्फाबेट इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये भारतीय संविधान दिवस साजरा करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून प्रज्ञा महाविद्यालयाचे प्राध्यापक रवींद्र वानखेडे तर अध्यक्षस्थानी प्राध्यापक धनसिंग वसावे व मान्यवर म्हणून बार्टीचे समतादूत ब्रिजलाल पाडवी हे होते. कार्यक्रमाची सुरुवात भारतीय संविधानाचे जनक बाबासाहेब आंबेडकर व भारतीय संविधान ग्रंथाच्या पूजनाने झाली. कार्यक्रमाची प्रस्तावना शाळेचे व्हाईस प्रिन्सिपल ईश्वर वसावे यांनी केली आणि शिक्षिका लीला पाडवी यांनी विद्यार्थी व मान्यवरांकडून संविधानाच्या उद्देशिकेचे वाचन करून घेतले. त्यानंतर कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी प्राध्यापक रवींद्र वानखेडे यांनी बालकांना संविधानातील कलम, कर्तव्य, कायदे, सर्व शिक्षा अभियान, समानता, बंधुता व विविध अधिकाराविषयी माहिती देत मार्गदर्शन केले. त्यानंतर बार्टी संस्थेचे समतादूत ब्रिजलाल पाडवी संविधानाची सखोल माहिती त्याचबरोबर मसुदा समितीविषयी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक धनसिंग वसावे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात बालपणाचे कलागुण विकास व संविधानाचे महत्त्व याविषयी मार्गदर्शन केले. उपस्थितांनी मान्यवरांकडून संविधानाविषयी सखोल माहिती घेतली. शाळेचे प्रिन्सिपल गोटुसिंग वळवी यांनी तर आभार शाळेच्या शिक्षिका मनीषा वसावे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मथुरा वसावे, मनीषा वसावे, प्राची पाडवी, सरिता पाडवी व हिराबाई वळवी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.